आप जियो हजारों साल, हर साल के दिन हो पचास हजार. Three two one go. Happy birthday to you, happy birthday to you.
Sainath Patil व त्यांची सर्व संपूर्ण टीम आज सन्माननीय मोहित भरत पाटील.
आप जियो हजारों साल, हर साल के दिन हो पचास हजार.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज संध्याकाळी साखरपुडा पण आहे आणि बड्डे पण आहे, पण एकच काहीतरी कार्यक्रम होईल कारण दोन्ही संध्याकाळीच आहेत. सो बघूया कसं काय होतंय. त्याच्या आधी गोडाऊनचं एक काम आहे, बँकेत काम आहे, दोन तीन कामं आहेत ते आटपून घेतो. मग भेटूया संध्याकाळी डायरेक्ट. चलो.
राम चप्पल घे जा मामा जा.
सो चलो, आमंत्रण आहे नावड्याचं. नावड्याला ताई आहे, सुहासिनी ताई च्या मुलाच आहे.
आणि बंद झालं का
तारीख आहे बारा फेब्रुवारी.
गीता? हा
हम्म, हम्म, हम्म. काही साखर नाही का?
मला पण जेव्हा फोन केला ते ताईसांची पत्रिका आली का?
बारा तारखेच्या चार पाच आमंत्रण झाले. मग पत्रिका दाखवतो. बारा तारीख जोरातच आहे. हम्म.
हा मग विद्याने फोन केला म्हणजे पत्रिका आली तर मग आम्हाला पण घेऊन जा तिकडे.
चलो, इकडे पण आपल्याला दोन्ही दिवस जावं लागणार आहे. बाबा हो नाम
हा हा तिथं कोणती कोणती काय यांची तिकडे झाली संध्या ती साईड झाली.
बाबा बाबा
हा
ना बाबा मम्मी.
लास्ट नावा ना
हम्म, थोडी ओळख पण असेल ना त्यांची. सो चलो, हळूहळू वाचतो सगळी नावं. तीन चार मेन आहे. चला, त्यांचं आताच इलेक्शन होतं, त्यामुळे आमंत्रणाची जबाबदारी इकडची ग- गावं पेंटा भाऊकडे दिलेली. आताच अरविंद भाऊ नगरसेवक म्हणून निवडून आले. चला, आणि आज आम्ही जायचंय बड्डेला. चला, तुम्ही येता ना पप्पा?
हो.
पप्पा बड्डेला येता ना?
कुठं कुठं? हा, होईल ना.
चला तर चला, आता मी रेडी झालो. आम्ही
तू रेडी झाला, आम्ही रेडीच नाही होलो.
ते बोलतो ते विसरलो ते याच्या मुला.
पॉलिश घालवशील ना, रोज रोज धुवशील ना. अरे मेहनतीन पॉलिश केले.
आता ते कर कलर पडलेला साफ कर.
आय
तुझी मेहनत दाखव. डाग पडले ना ते जागीच.
आपल्याला दाखवा दिखावा करायची गरज नाही, लोकांना माहिती आहे.
मग घाण दिसली बस जसं.
अंगणान घाणं का बघ, अंगणा कोणी झडले? हा मग मीनीच झडले बिजा काम करून पण. आणि हा त्या दिवशी मी बोलले की पप्पांना व्हाईट अँड व्हाईट सूट होतो. हे बघा, मग आज लगे मम्मीने कमेंट वाचली, मम्मी पण व्हाईट, मी पण व्हाईट. चल कुठे चालला तुम्ही?
मी नाही कमेंट बसली.
पहिल्यावर गाडी घ्यायला लागेल. गाडी चावी मी विसरलो, चावी मी विसरलो आणि बरंच त्यांच्यावर ढकलला की बरं तुम्ही विसरले.
ज्यांच्या गाण्याने
सो आम्ही पोचलो इकडे.
संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होते अशा एक लाडके नेतृत्व अक्कासाहेब सौ उषा कांतीलाल पाटील यांचं देखील शुभागमन झालेलं आहे.
कसा आहेस?
समाजसेवक कांतीलाल सजन पाटील आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. रील स्टार विक्रांत कांतीलाल पाटील आपले देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तो इकडे आता बर्थडे बॉयची एंट्री झालेली आहे.
खऱ्या अर्थाने वाढदिवस कसा साजरा करायला पाहिजे याचं उत्तम उदाहरण Patil परिवाराच्या वतीने एकत्रितरित्या आंबोली गावातील महिलांचा हळदी कुंकू यांचे या तलाव मैदान परिसरामध्ये शुभ आगमन झालेलं आहे.
Happy birthday Mohit, happy birthday.
अशा कार्यक्रमाप्रसंगी एक लाडके नेतृत्व युवा नेते सन्माननीय मोहित भरत पाटील त्यांच्या समवेत आजच्या वाढदिवसाचे एक लाडके नेतृत्व युवा नेते.
तर चला आता काही मिनिटातच कार्यक्रमाला सुरुवात होईल. सगळे पाहुणे मंडळी आलेली आहे आणि आमचं स्टार्टर वगैरे खाऊन झालाय. सोबत प्रीतम भाऊ आहे. भाऊ कसा आहेस?
कालपासून आपण युवा नेतृत्व सन्माननीय मोहित भरत पाटील यांच्या वाढदिवसाला सुरुवात केली आणि खऱ्या अर्थाने कालचा दिवस खऱ्या अर्थाने आपण महिलांसाठी ठेवण्यात आला होता.
मंदेश भाऊ, ठाकूर मामा, ठाकूर भाऊ बरा ना? नाही, <laughs> आम्ही आताच स्टार्टर वगैरे खाऊन झाला.
महिलांचा हळदी कुंकू व खेळ बैठकीचा कार्यक्रम यशस्वीरित्या महादेवी आई सभागृहामध्ये संपन्न झाला.
चला आता आपण केक कट होईल ते डायरेक्ट बघूया.
की आपण गणेशाच्या आगमनाने कार्यक्रमाची सुरुवात करतो.
ओखलाची बरी.
वक्रतुंड महाकाय सूर्य
सो सगळं आता बर्थडे बॉयला म्हणजे मोहितला ऑप्शन करतायत. मग काही मिनिटातच आपण केक कटिंग सेरेमनी पण बघूया.
वरती आहे ना.
भूषण.
नाही नाही, या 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 वरती या, वरती या. नाही नाही, या हो, मला दिसली ना तुम्ही, या. फोन करतो, फोन करतो. तुम्ही खाली जाऊन करायला पाहिजे होता का?
युवा नेतृत्व माननीय श्री मोहित भरत पाटील सर यांचा वाढदिवस. वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळा एका बाजूला आपण साजरा करतोय. प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील सर्वात दोन महत्वाचे क्षण म्हणजे स्वतःचा वाढ, आई, आजी, काकी, मावशी, आत्या यांच्या वतीने आशीर्वादाचा हा वर्षाव. युवा नेतृत्व युथ आयकॉन मोहित भरत पाटील यांना भरपूर साऱ्या शुभेच्छा देऊन औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिला जात आहे. आणि आजचा हा वाढदिवस पाटील परिवार समवेत व्यासपीठावर संपन्न होऊन गोड साखर भरून हा गोड वाढदिवस साजरा केला जात आहे. खुद से प्यार मैंने तुम्हारे लिए किया, हे जिंदगी का हार मैंने तुम्हारे लिए किया, किसी शाम को तुम लौट कर आई नहीं मगर आज के शाम का इंतजार मैंने तुम्हारे लिए किया. आणि हीच ती सायंकाळ, ही संध्याकाळ मोहित भाऊच्या आयुष्यातील आहे, जी संध्याकाळ त्यांचा वाढदिवस साजरा करून या ठिकाणी अशा प्रकारच्या शुभेच्छा आपण सर्वजण त्यांना देऊया.
आणि इकडे बाळू पण आहे. बाळू कसा आहेस? बाळू भाई.
आणि राजकीय जडणघडणीतून समाजसेवा करण्याची शक्ती, युक्ती. मोहित दादा असा केक आहे आणि संपूर्ण परिवार त्यांचा आज भरतजी पाटील साहेब खाताय असतील. आप जियो हजारों साल, हर साल के दिन हो पचास हजार. Three two one go. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mohit Dada, happy birthday to you. Big hand everybody, टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये है आरज़ू. Happy birthday to you. माननीय श्री मोहित भरत पाटील यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा. आप जियो हजारों साल, हर साल के दिन हो पचास हजार.
स्वागत केलेलं आहे.
सो इकडे कसा आहेस? एकदम मस्त.
माननीय श्री मोहित भरत पाटील साहेबांचा वाढदिवस, त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व सन्मानी पाहुणे, ग्रामस्थ मंडळ दापोडे, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पुढारी, सर्वांचं मनपूर्वक सहर्ष.
सो इकडे सगळे शुभेच्छा द्यायला आलेत.
युवा youngstar youth Tanaji forty plus cricket मंडळ आणि अर्थातच new forty plus cricket yes veg and non veg, शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पद्धतीचे जेवण घाटाळे बी संघाचे सर्व खेळाडू या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि अर्थातच वतीने यस दुर्वान
अयोध्या गावचे समाजसेवक
यस दिवेगावचे उद्योगपती राजू म्हात्रे दादा देखील उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं मनपूर्वक सुस्वागतम. एका बाजूला आपल्या सगळ्यांच्या धन्यवाद दिले. अतिशय सुंदर आवाज आपल्यापर्यंत पोहोचवला जात आहे.
ग्रामपंचायतीमध्ये अनेक विकासाची कामं केली असे आपण
सो इकडे मी फोटो काढायला थांबलोय आणि ते मम्मी सगळ्या महिलांसोबत चालली गेलेली आहे.
या ठिकाणी गावदेवी महिला मंडळाच्या सर्व सदस्य उपस्थित झाले आहेत. अध्यक्ष, सर्व उपाध्यक्ष, सचिव, गावदेवी भरत चौधरी वाचिन आणि हरेश मडवी सोनाळे यांच्या वतीने हा मोठा हार परिधान करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या सर्व सहकारी आलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आकाश स्टेज तुम्हीच भरलेला आहे म्हणून त्याला संधी देऊया, म्हणजे स्टेज खाली होईल. दुरुस्त गावदेवी महिला मंडळ दापोडेच्या सर्व महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. सर्व महिला मंडळाचं हार्दिक अभिनंदन. आपण खूप मोठ्या संख्येने आलेले आहात. पाटील परिवाराच्या वतीने आलेल्या तमाम सर्व मंडळ पाहुणे, यस यस एका बाजूने आपण आलात तर बरं होईल, म्हणजे दुसऱ्या बाजूला तुम्हाला उतरता येईल. आता तुमचा महिला मंडळ
क्रांती साईनाथ पाटील व त्यांची सर्व संपूर्ण टीम आज सन्माननीय मोहित भरत पाटील
या भेटायला आतमध्ये या. भरपूर साऱ्या शुभेच्छा, महिला मंडळाचं प्रेम, महिला मंडळाचा आशीर्वाद आणि म्हणून आजच्या या सोहळ्यामध्ये सर्व महिलांचं, गावदेवी महिला मंडळाचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतोय. आपण मोठ्या संख्येने आलात, त्यांना मायेची प्रेमाची भेट त्यांच्या वतीने या ठिकाणी दिली जात आहे आणि तो गिफ्ट ओपन देखील केला जात आहे. आम्हाला उत्सुक कल्पना आता आम्हाला येत चाललेली आहे. मोहित पाटील साहेबांना तुमचं प्रेम म्हणजे सर्वात मोठा आजचा गिफ्ट आहे. तुमचा आशीर्वाद म्हणजे आजचा सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे आणि म्हणून तुमचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू द्या. नक्कीच
आज वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी दापोडे ग्रामपंचायतचे माजी सरपंच सन्माननीय स्वप्नील तुळशीराम पाटील साहेबांचं देखील या व्यासपीठावर आगमन.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आपल्या हातून घडव, सामाजिक विचार, सामाजिक बांधिलकी आणि केलेले आहे.
जय जय शिवाजी.
सर्व महिलांचं हार्दिक अभिनंदन. महादेवी महिला
जेवणाची व्यवस्था भरत पाटील या पाटील परिवाराच्या वतीने आलेल्या सर्व नातेवाईक आप्तेष्ट जेवण तयार आहे. सर्वांनी पाटील साहेब हे देखील शुभेच्छा देत आहे.
महिलांसाठी सुवर्ण संधी आहे. आपण सर्व महिलांनी त्या कंट्रोल द्यायचे. ओके, धन्यवाद.
सामाजिक संस्था भिवंडी यांचे कार्यकर्ते देखील मोहित दादा
टीम आहे खेळाडूंसाठी आणि खऱ्या अर्थाने आपण
सन्माननीय तर
Vikrant Patil आणि त्यांचा परिवार या ठिकाणी युट्यूबर ब्लॉगर आपल्या गावातील स्टार कलावंत आहेत, त्यांच्या पप्पांसमवेत या ठिकाणी शुभेच्छा दिल्या जात आहेत. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सगळ्यांना विनंती समवेत मोहित दादा या ठिकाणी संपन्न करत आहेत. जय ब्राह्मणदेव भाटाळे बी संघाचे सर्व खेळाडू या ठिकाणी फोर्टी प्लसचे खेळाडू दाखल झालेले आहेत. भारद्वाज चौधरी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे ओबीसीचे सर्वांनी नेते, माजी सरपंच यांचा एक मानस आहे की आपल्या भागातील युवकांसाठी लॉजिस्टिक हब बनवून transporting, landing and loading, office work ही सर्व कामे आपल्या युवकांना मिळावीत, हे कार्य लवकर सुरू केले जातील. क्या बात आहे, या कार्याची गरज आहे. कारण की फक्त आपण घरामध्ये न थांबता जर का या हब मध्ये उतरलो, ट्रान्सपोर्टिंग, लोडिंग, अनलोडिंग, आपला गाव संपूर्ण आज बर्थडे मध्ये पाहतोय. कारण बी संघ पाहिला, ए संघ पाहिला, नक्कीच दादांचा मोठा प्रोजेक्ट स्टोन ए हा भाटाळे गावामध्ये पाहतोय.
माजी सरपंच सन्माननीय विजय गोपीनाथ पाटील साहेब तसेच वाहतूक सेनेचे समाजसेवक प्रभाकर दत्तू पाटील व आमच्या सिनियर फोर्टी प्लस उत्कृष्ट खेळाडू हेमंत
श्री मोहितजी भरत पाटील साहेब आज क्रीडा मंत्रालयाद्वारे जोडले गेलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावातील, आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील खेळाडूंना एक सुवर्ण संधी असेल त्यांच्या माध्यमातून या ऍपवर जाऊन जर का लगेच तात्काळ मिळण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा वाढदिवस साजरा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mohit दादा, हॅपी बर्थडे टू you. Jai Brahmandev forty plus master forty प्लसच्या या सर्व एस टी
खेळाडू इथे देखील उपस्थित आहेत. आणि खरोखरच मोहित दादांचा प्रेम अतिशय भागीरथ पाटील, अजय भागीरथ पाटील खऱ्या अर्थाने आमच्या गुंदोली गावचे समाजसेवक त्यांचे सौ ह्या देखील गुंदोली ग्रामपंचायतचे सरपंच राहिलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने कबड्डी आणि क्रिकेट
वीर तानाजी दापोडे नवीन फोर्टी प्लस क्रिकेट मंडळाचे या सर्व यंगस्टार खेळाडू आपण पाहतोय, त्यांचा क्रिकेट, ज्यांचा खेळ आणि त्यांचं नेतृत्व.
सो इकडे सगळे शुभेच्छा देत आहेत आणि दुसरीकडे मी बाबा नाही जे जे तुला काहीच बोललो नाही मी.
हॅलो, महादेवी मॉर्निंग ग्रुप दापोडे सर्व सदस्य या ठिकाणी आले, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय.
सो आणि इकडे नानी नानी काही हवं उलट सगळ्यांना सोडून मी पहिलं तुला आवाज दिला,
सकाळी सहा वाजच्या नंतरचा जो ग्रुप आहे, सकाळचे मित्र कमी आहेत आणि मॉर्निंग ग्रुप या ठिकाणी आले आहेत, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
त्यात मी सांगितलं सगळ्यांना सोडून बरं आधी नानीला आवाज दिला. काही आणू का तुम्हाला? बापले. <laughs> टेस्ट कशी आहे टेस्ट?
आलेल्या सर्व
आचारी ओळखला का मी कोण? सोम कॅटरस. हा ना. तिकडे कालच्या पैठणीच्या विजेत्या चंचल वहिनी कशी खुश आहे कालपासून पैठणी जिंकल्यापासून. <laughs> तर चला सगळे जेवायला बसलेत, मी पण थोड्या वेळाने बसतो जेवायला. तोपर्यंत जरा बरीचशी मंडळ मंडळी भेटते, सगळ्यांना भेटतोय. हा हा अरे हो, तरीच आवरी खुश का तू पण? सोनी इकडे आलो, इकडे नानीसा पण जेवायला बसलेत. काही आणू? ए जेव जेव. <laughs> तर चला सगळ्या पाहुण्यांचं अभिष्ट चिंतन करून झालं, आता घरच्यांचे फोटो चालू आहेत.
आता तुम्ही बघू शकता आमचे विक्रांत भाऊ शुभेच्छा देण्यासाठी चाललेले आहेत इथे आणि बघू शकता खूपच उत्साही आहेत शुभेच्छा देण्यासाठी आणि याच याच ठिकाणी स्माइल करतायत, बघू शकता तुम्ही. आणि त्यांची गेम पलटी झालेली आहे कारण की त्यांचा नंबर लागला नाही, तरी त्यांना ॲड केलेलं आहे ग्रुपमध्ये. याच ठिकाणी ग्रुपमध्ये ॲड करून आणि त्यांचं मस्त सुंदर छायाचित्र घेत आहे.
थोडा असा फिरा. हा, इथे बघा. थांबा जरा.
आणि याच ठिकाणी विक्रांत भाऊ आता शुभेच्छा देत आहेत, आपण बघू शकता.
सो आणि इकडे गाण्यांचा पण कार्यक्रम आहे. तर चला आता आपण निघूया घरी जायला.
चलो, गाडी इधर आहे. तू कसं आले? नवीन गाडी घेतली तुम्ही, पेरा पण नाही दिली.
हो, गाडीची पार्टी नाही, काही नाही. आता जेवलं म्हणून तर सांगितलं चल जेवायला. <laughs>
नाही तरी आलं, चल ना.
काय?
वफल काय काय त्या वफल आपला.
चला वफल खावाला.
चला चला, नवीन गाडीन बसू, बसा. इथे इथे आहे.
तो तरी हो सांगी नाही.
चला ना मग, हा ना.
आता का ना आता मम्मी बसली आहे गाडीन ती बघ.
जे ना जे, चल चल. आता उघडला दरवाजा, चल. ए मम्मी, बस, चल बस चल. नको नको, आता उघडला उघडला दरवाजा उघडला. आता उघडला दरवाजा, नको.
अरे नको चल, ए नाही चल, नको चल. अरे टिंगल केली. अरे नको जाऊ, नको जाऊ.
ए, मुद्दाम भल्यास भल्यास नको.
आल्या भल्या, आल्या भल्या.
आले आले. नको या.
आज जेवल्या म्हणून उद्या उद्या सांग ना.
उद्या विचारणार ना तुला परत.
चल. मी इचरीन ना, मी हलकट, मी इचरीन. <laughs>